आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
सारंगखेडा यात्रेत घोडा बाजार प्रसिद्ध, त्यामध्ये धिप्पाड ब्रह्मास घोड्याचं आकर्षण. सारंगखेडा येथे दररोज प्यायला दहा लिटर दूध, दोन वेळा मसाज, खास वातानुकूलित कक्ष आणि दिमतीला चार सेवेकरी. साधा आहार परंतु महिन्याला खर्च एक लाखांहून अधिक असा राजेशाही थाट असलेला मारवाड जातीचा देखणा व धिप्पाड अडुसष्ट इंच उंची असलेला ब्रह्मास घोडा गुजरात राज्यातून सारंगखेडा येथील अश्वपंढरीत दिमाखात दाखल झाला. यावेळी ब्रह्मासचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी हजारो अश्व शौकीनांनी ब्रह्मासची छबी टिपण्यासाठी गर्दी केली होती. सारंगखेडा येथील अश्व बाजार जातीवंत रुबाबदार घोड्यांसाठी सर्वदूर प्रसिद्ध आहे. दरवर्षी विविध प्रांतांतून देखणे घोडे अश्व बाजारात दाखल होतात. येथे प्रदर्शनात आणले जाणारे महागडे घोडे त्यांचे मालक सहसा विकत नाहीत, फक्त आवडीसाठी ते त्यांना पाळतात. त्यांच्यात असलेली सुंदरता व देखणे रूप मजबूती असल्यानेच ते प्रदर्शनामध्ये दाखल होतात. यावर्षीही विविध घोडे दाखल झाले आहेत. तर ब्रह्माच्या आगमनाने नवचैतन्य. गुजरात राज्यातून येथील अश्व बाजारात यंदाच्या सर्वाधिक महागडा पंधरा कोटींचा ब्रह्मास घोडा दाखल झाल्याने अश्व बाजाराला नवचैतन्य प्राप्त झाले आहे. गुरुवारी सकाळी दिमाखात ब्रह्मासचे आगमन झाले. चेतक फेस्टिवल समितीचे अध्यक्ष जयपाल सिंग रावल यांनी अश्वमालक नागेश देसाई यांचं स्वागत केले. येथील यात्रेनिमित्त भरणारा घोडे बाजार देशाच्या घोडे बाजाराचं नेतृत्व करतो. अश्व बाजाराला चेतक फेस्टिवलची जोड मिळाल्याने या बाजारात यंदा तब्बल तीन हजार दोनशे घोडे दाखल झाले होते. त्यांपैकी पाचशेहून अधिक अश्वांची किमती कोटींच्या घरात आहे. ब्रह्मास हा अश्व बाजाराची शोभा वाढवित आहे. त्याने अश्वप्रेमींवर गारूड केलं असून त्याला पाहण्यासाठी गर्दी होत आहे. तर ब्रह्मासची किंमत तब्बल पंधरा कोटी. धिप्पाड शरीरयष्टी, देखणा व रुबाबदार असलेला ब्रह्मास अडुसष्ट इंच उंचीचा मारवाडी जातीचा अश्व असून त्याची उंची अजून तीन इंच वाढेल असे त्याचे मालक श्री देसाई सांगतात. महिन्याला जवळपास एक लाखांहून अधिक खर्च ब्रह्मासवर होत असून त्याला गुजरात, महाराष्ट्र व पंजाब मधील अश्व शौकीनांनी मागितला, परंतु श्री देसाई यांनी विकण्यास नकार दिला. तो या यात्रेत येणाऱ्या प्रत्येक अश्व शौकीनाला भुरळ घालत आहे. ब्रह्माससाठी अश्व बाजारात खास व्हीआयपी कक्ष तयार करण्यात आला असून त्याची निगा राखण्यासाठी शाही व्यवस्था करण्यात आली आहे. त्याच्यासाठी खास एसी आणि पेंडॉल उपलब्ध करून देण्यात आला असून त्याच्या दिमतीला चार सेवेकरीही तैनात आहेत. ब्रह्मासचे वैशिष्ट्य म्हणजे अन्य अश्वांप्रमाणे त्याला काजू, बदाम, अंडे न देता करडीची कुट्टी, हरभरे व दुधाचा खुराक दिला जातो अशी माहिती नागेश देसाई यांनी दिली आहे. हा मारवाड जातीचा घोडे प्रचंड बळकट असतात, तसेच त्यांची शरीरयष्टी मजबूत असते. नियमित व्यायाम करून घेतला जातो, तसेच दर सहा महिन्यांनी त्यांचे लसीकरण केले जाते. या अश्वांच्या कानांची टोके उंच आहेत. अश्वांची कानांची टोके उंच असणे शुभ लक्षण मानले जाते.
तर याच्या नावातच सर्व काही. ध्वनीच्याही वेगाहून अधिक वेगवान भारतीय सेनेत असलेल्या ब्रह्मोस या क्षेपणास्त्रावरून या घोड्याचं नाव ब्रह्मास ठेवण्यात आले आहे. या ब्रह्मासने आतापर्यंत जवळपास तीस बच्चेही जन्माला घातले आहेत. देशातील सर्वात चॅम्पियन घोडी असलेली अश्वशक्तीचा ब्रह्मास हा मुलगा आहे. चेतक फेस्टिवलचे अध्यक्ष जयपाल सिंग रावल यांनी सांगितले की ब्रह्मासच्या आगमनाने बाजारात चैतन्य निर्माण झाले आहे. यावर्षी विक्रमी घोडे विक्री झाल्याचं चित्र शेवटी बघायला मिळेल. जवळपास तीन हजारांहून घोडे यात्रेत दाखल झाले आहेत. आतापर्यंत दोन कोटींहून अधिक उलाढाल झाली असून यावर्षी घोडे विक्रेत्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं सर्व विक्रेते खुश आहेत. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.